नमस्कार, मी सुवर्णा जाधव. माझ्या कवितेचं शीर्षक आहे तडजोड. पप्पू अभ्यासाला बसला आणि अभ्यास करता करता त्याला एक शब्द अडला. पप्पू अभ्यासाला बसला आणि अभ्यास करता करता त्याला एक शब्द अडला, म्हणून तो आईजवळ आला आणि विचारू लागला, आई आई तडजोड म्हणजे काय ग? आई तडजोड म्हणजे काय ग? तडजोड शब्द ऐकताच विचारात पडली आई. तडजोड शब्द ऐकताच विचारात पडली आई आणि म्हणाली, आपल्याला जे आवडतं पण दुसऱ्याला आवडत नाही, आपल्याला जे आवडतं पण दुसऱ्याला आवडत नाही ते करायचं नाही, आपल्याला जे आवडतं पण दुसऱ्याला आवडत नाही ते करायचं नाही, आणि दुसऱ्याला आवडतं पण आपल्याला आवडत नाही तेही करायचं नाही दुसऱ्याच्या समाधानासाठी. हत्तीच्या, हे तर रोजच पाहतो मी तुझ्या वागण्या बोलण्यातून. मनाविरुद्ध जगायचं म्हणजेच का ग तडजोड आई? मनाविरुद्ध जगायचं म्हणजेच तडजोड का ग आई? हे तर रोजच पाहतो तुझ्या वागण्या बोलण्यातनं. हे ऐकते आई पुन्हा अंतर्मुख होते आणि आजवर केलेल्या तडजोडी आठवत राहते आणि आजवर केलेल्या तडजोडी आठवत राहते. धन्यवाद.